महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवास बावीस सप्टेंबरपासून प्रारंभ होत आहे. नवरात्रोत्सवाच्या तयारीसाठी सर्वत्र लगबग सुरू असून शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीनिमित्त सोलापूर शहरात विविध मंडळांच्या वतीने लेझिमच्या सरावाला वेग आला आहे. दरम्यान इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे जतन करत डीजे आणि मोठ्या ध्वनी यंत्रणांमुळे होणारे ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी पारंपरिक वाद्यांना मंडळांनी प्राधान्य दिले आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण जाधव यांच्या हस्ते शक्तिदेवीच्या प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीच्या निमित्ताने फटाक्यांच्या आतिषबाजीत संबळ आणि ढोल ताशाच्या निनादात भव्य लेझिम सराव ताफ्यांचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, अनिल जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, राजूदादा याराना, बबलू गायकवाड, नितेश गायकवाड, तुषार शिवाजी गायकवाड, सचिन विलास जाधव होटगीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, आदित्य अनंतकर जाधव, सागर कांबळे, अमोल लकडे, सचिन पिसे, शिवा बंडकर, माऊली जरग, प्रेम गायकवाड, अमोल जगताप, आदित्य जाधव, करण जाधव, कार्तिक जाधव, भुताळे कोळेकर, सोमनाथ कोळेकर, रामभाऊ मिस्त्री, उत्कर्ष गायकवाड, तन्मेश गायकवाड, तेजस गायकवाड, प्रकाश जाधव आदींसह शेकडो इच्छा भगवंताची नवरात्रोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी, आकर्षक विद्युत रोषणाई, संबळ, ढोल ताशा, हलगीच्या निनादात बहरदार असे शिस्तबद्ध लेझिमचे सादरीकरण केले. यंदाच्या वर्षी सोलापूर शहरामध्ये पोलीस प्रशासन आणि विविध संघटनांच्या माध्यमातून डीजे डॉल्बीला विरोध दर्शवला होता. याला सोलापुरातील मंडळांनी देखील सकारात्मकता दाखवत नुकत्याच गणेशोत्सवाच्या काळात डीजे डॉल्बीचा वापर टाळत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिले होते. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरेचे जतन करत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देणे काळाची गरज आहे. मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाद्यांचा वापर केल्याने शांतता आणि सुव्यवस्था राखण्यास मदत होते. पोलीस प्रशासनाने देखील डीजे ऐवजी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याचे आवाहन केले, जेणेकरून उत्सवाचा आनंद पारंपरिक पद्धतीने साजरा करता येईल. याच उद्देशाने मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली यंदाच्या वर्षी इच्छा भगवंताची नवरात्रोत्सवाच्या निमित्त सांस्कृतिक वारशाचे जतन करत सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे, शहरातील विविध संघटनांनी डीजे डॉल्बी अशा कर्कश आवाजांना विरोध दर्शवला होता. डीजे मुक्त मिरवणूक काढण्यात यावी असे आवाहन केले. याला सकारात्मक प्रतिसाद देत यंदाच्या वर्षी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिल्याचे किसन जाधव यांनी सांगितले. यावेळी लेझिम सराव सादरीकरण पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मंडळाचे हजारो कार्यकर्त्यांनी आई राजा उदे उदे सदा नंदीचा उदे उदेच्या गजरात लेझिमचे खेळ सादर केले.
इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाची यंदाचं लेझिम सरावाचं आज प्रथम दिवस, त्यानिमित्तानं आपल्याशी संवाद साधण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झाली. दरवर्षी नवरात्रामध्ये नऊ दिवस देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये तमाम महाराष्ट्र नव्हे तर तमाम देशभर संपन्न होतं. आई तुळजाभवानीच्या कृपेने सर्व नवरात्र उत्सवाचे नऊ दिवस चांगल्या प्रकारे भक्तिमय आणि सांप्रदायिक पद्धतीने आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरा केला जातो. आमच्या इच्छा भगवंताच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे पिताश्री लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार गेल्या दोन हजार पाच साली पहिल्यांदाच या देवीची प्रतिष्ठापना, या मंडळाची प्रतिष्ठापना सिकंदर या भागामध्ये करण्यात आलं. त्याच्यानंतर सातत्यानं सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जवळपास दीड ते दोन हजार तरुणांचा लेझिमचा ताफा दोन हजार पाच ते दोन हजार दहा या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये दरवर्षी नियमितपणे ही लेझिमचा ताफा आपल्या इच्छा भगवंत मंडळाचा सुरू होता. परंतु दोन हजार दहा साली माननीय सुप्रीम कोर्टाने आवाजाचं डेसिबल मर्यादा घालून दिल्या कारणानं दोन हजार दहा सालापासून म्हणजे दीड दोन हजार लेझिम पथकातील सर्व खेळाडूंना त्यात सहभागी करता येऊ शकत नव्हतं, कारण इतका मोठा लेझिम प्रशस्त असा लेझिम संघ त्यावेळेस इच्छा भगवंताच्या संस्थेचा आणि नवरात्र महोत्सव मंडळाचा साजरा केला जात होता. तमाम सोलापूर शहर जिल्ह्याचं आवर्जून एक आकर्षण म्हणून त्या लेझिम मंडळाकडे बघितलं जात होतं. त्याच्यानंतर दोन हजार दहा ते आज दोन हजार पंचवीसचा कालावधी सुरू आहे. आत्ताच माननीय पोलीस आयुक्त असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील आणि त्याच पद्धतीनं महापालिकेचे आयुक्त असतील, या तिघांनीही गणेश उत्सवाच्या काळा कालखंडामध्ये सर्व सोलापूर शहरवासियांना आवाहन केलं की बाबा डॉल्बीचा डीजे बंद करून आपण पारंपरिक वाद्यानुसार आपण आपल्या मिरवणुका संपन्न कराव्यात, असं आवाहन त्या तिन्ही प्रशासनाच्या प्रमुखाच्या वतीनं सोलापूर शहरवासियांना करण्यात आलं. त्याचाच सर्वांनी अनुकरण करून गणेशोत्सवामध्ये आमचा गणेशोत्सव मंडळ देखील आहे, इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळ, तो.
शांत पद्धतीनं पारंपरिक वाद्य वाजवून त्याची गणेशाची प्रतिष्ठापना केलं. त्याच पद्धतीनं यंदाच्या वर्षी आजपासून हा लेझिम उत्सव सुरू होत आहे. लेझिममध्ये आवाजाची मर्यादा आणि जे प्रशासनाने ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनाचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी हा लेझिमचा प्रकार डाव हा या ठिकाणी आजपासून सुरू करण्यात आलेला आहे. लेझिम संघामध्ये ज्याही मंडळाच्या खेळाडूंनी अजूनही सहभाग आज नोंदवलेला नाही आहे. आज तर मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बहुसंख्य तरुण मंडळी या ठिकाणी सहभागी झालेले होते. आपल्या समोर माध्यमांसमोर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाल्या कारणानं जे कोणतेही मंडळाचे खेळाडू सदस्य या ठिकाणी सहभागी झाले नसतील त्यांनी उद्यापासून उत्कृष्टपणाने या लेझिम संघामध्ये सहभाग व्हावं आणि आपल्या नवरात्र मंडळाचं शोभा वाढवावं असं आवाहन करतो आणि तमाम शहरवासियांना देखील आवाहन करू इच्छितो. पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन, कलेक्टर महोदय असतील, मनपाचे आयुक्त असतील, या तिघांनीही ज्या आपल्याला सूचना केलेल्या आहेत सोलापूर शहरवासियांना, त्या सूचनाचं आपणही पालन करावं आणि आपण सर्वांनी देखील देवीचा नवरात्राचा उत्सव सांस्कृतिक वाद्य वापरून आपला उत्सव साजरा करावा अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.